उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा परिषद सातारा, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा सातारा सादर करत आहे संकल्पना लखपती दिदी चित्ररथ. आपला शूरवीरांचा, क्रांतिकारकांचा सातारा जिल्हा, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलेंच्या आपल्या जिल्ह्यात उमेद अभियानाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील गरीब वंचित महिलांना समृद्ध व आत्मसन्मानाचे जीवन जगता यावे यासाठी त्यांच्या सर्वसमावेशक स्वयंचलित गाव पातळीवर स्वयंसहाय्यता समूह, ग्रामसंघ, प्रभाग पातळीवर प्रभाग संघ या स्वयंचलित संस्थांची निर्मिती करून त्यांचे हक्क व अधिकार, विविध वित्तीय सेवा तसेच शाश्वत उपजीविकेच्या व्यापक संधी उमेद अभियानाच्या माध्यमातून निर्माण करून दिल्या जात आहेत. दशसूत्रीच्या आधारे धनव्यवहाराबरोबर मनव्यवहाराच्या माध्यमातून महिलांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी मदत होत आहे. आपल्या सातारा जिल्ह्यात 20,634 स्वयंसहाय्यता गटामध्ये 2 लाख अधिक
माझ्या जीवनाची मी झाले शिल्पकार, उमेदच्या सोबतीने झाली स्वप्ने साकार. घेऱ्या उंच भरारी आकाश मिळाले, मला पंख मिळाले.
महिलांना आत्मनिर्भर बनवण्याचा प्रयत्न या समुदायस्तरीय संस्थांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. सन 2024-25 मध्ये केंद्र व राज्य
मला पंख मिळाले, मला पंख मिळाले.
समूहातील महिलांचे शेतीवर आधारित शेती संलग्न व बिगर शेती उत्पन्नांचे खात्रीशीर स्रोतांमधून प्रत्येक महिलेचे वार्षिक उत्पन्न किमान 1 लाख रुपयांनी वाढवण्यासाठी उमेदच्या माध्यमातून प्रयत्न करण्यात येत आहे. यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. जिल्ह्यात 90,561 महिलांना लखपती दिदी बनवण्याचे लक्ष्य असून आज 71,065 लखपती दिदी झालेल्या आहेत.
अंधारल्या होत्या दिशा,
आर्थिक विकासाची चळवळ उमेद लखपती
पदोपदी होती निराशा. अंधारल्या होत्या दिशा, पदोपदी होती निराशा. वाटा होत्या जरी काटेरी, ध्येय गाठण्याची.